नमस्कार सगळ्यांना, अजून एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. तर आळूची पानं बघून तुम्हाला माहीतच पडलं असेल का आज काय मेनू आहे. तर आज बनवणार आहे मी आळूच्या वड्या. तर आणून आता झाले होते 1-2 दिवस, तर चला म्हटलं आता बनवूया, नाही तर पानं खराब होऊन जातील. तर आता पावसाळा पण चालू आहे, मस्त अशी पानं येतात बाजारात. तर आता मी चाललं आहे माझं बनवायचं आळूच्या वड्या. आणि आता मी त्याची देठं काढून घेते. देठं काढून स्वच्छ धुवून घेणार आहे. मस्त अशा आळूच्या वड्या बनवायच्या आहेत आपल्याला. आणि ह्याची भाजी पण बनते, मस्त अशी भजी पण बनतात, वेगवेगळे पदार्थ बनतात. तर वडी छान लागते खायला. तर चला म्हटलं आता वडीच बनवूया मस्त अशी. तर चाललं आहे माझं ते देठं काढून घेते, पूर्ण त्याच्या शिरा वगैरे काढून घेणार आहे आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. मसाला पण मी साईडला तयार करून ठेवला आहे, तर बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमधून काढून ते. तर आता मी घेते मस्त देठं काढून, सगळ्याचीच देठं काढून घेणार आहे सगळी पानाची, आणि स्वच्छ धुवून घेणार आहे. चालले आता देठं काढून धुवून घेते मस्त असे. त्याच्या शिरा वगैरे पूर्ण काढून घ्यायच्या, म्हणजे खाताना चांगलं लागते आणि दाताखाली वगैरे असे येत नाहीत शिरा. तर सगळ्या पानांचे मी आता असंच काढून घेणार आहे स्वच्छ धुवून. आणि इकडं आता मसाला घेतला आहे मी, कोथिंबीर, खोबरं, मिरची, अद्रक घेतलं आहे, लसूण घेतलं आहे 2-3 गड्डं, कढीपत्ता. तर आता मिक्सरमधून काढून घेणार आहे सगळं मी वाटणही. तर भांड्यात घेते आता मी काढून मिक्सरच्या सगळं मसाला. आणि आता आपण त्याच्यामध्ये जिरं टाकूया थोडंसं. जिरं टाकल्यावर मस्त असं वास येतो आहे छान असं. तर जिरं टाकून मी मिक्सरमधून आता वाटून घेते वाटण. आणि साईडला आता मी वाटण करून घेऊन आता साईडला मस्त असं झालं आहे आपलं वाटण, छान असं वाटण झालेलं आहे. आता पातेल्यात मी पीठ घेतलं आहे चाळून मस्त असं. इकडं भांड्यात वाटण झालं आहे तयार. आता पीठ घेतलं आहे पातेल्यात, इकडं चाळून घेतलं आहे मस्त असं. तर आता मी त्याच्यात अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचा हळद टाकते आणि धनाजिरा पावडर 1 चमचा टाकणार आहे, गरम मसाला 1 चमचा. मस्त वास येत आहे असं धनाजिरा पावडर गरम मसाला असं घातल्याच्या नंतर गरम मसाला धनाजिरा पावडर घातले. आता ओवा टाकणार आहे मी त्याच्यात. ओव्यानं छान अशा मस्त वड्या लागते त्या आणि पचायला पण चांगला असतो ओवा. तर आता ओवा टाकून घेते मी त्याच्यामध्ये. आणि आता वाटण केलेले हे मीठ टाकून घेते, मीठ टाकायचं राहिलं होतं. आणि 1 चमचा मीठ टाकून घेते, लाल मीठ आहे. आणि आता वाटण केलेलं आहे ती टाकून घेते त्याच्यामध्ये.
सगळा मसाला मिक्स केलेला तो बारीक केलेला टाकून घ्यायचा आहे, मस्त असं कालवून घ्यायचं आहे. आता सगळंच टाकून घेते मी वाटण त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर टाकते वरून थोडी. वाटणामध्ये पण घातली होती कोथिंबीर आणि वरून पण टाकते, म्हणजे छान अशा वड्या लागतील खायला पण आणि दिसायला पण मस्त अशा चवीला. तर आता कोथिंबीर टाकून पीठ कालवून घेते, पाणी ओतून थोडं थोडंसं असं मस्त मिक्स करून घेणार आहे पाणी टाकून. आता मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्येच मसाल्याचं पाणी वाया जाऊ द्यायचं नाही, त्यातच आपण पाणी घेतलं आणि ते मळून घेते पीठ. आता मस्त असं भिजवून घेणार आहे. तर पीठ असं छान झालं आहे भिजवून माझं आता मस्त असं. आणि पानं पण पीठ मस्त असं भिजवून झालं आहे आणि आता पानं पण स्वच्छ धुवून वगैरे देठं काढून घेतल्यात. आणि आता मी चाळण घेते आणि त्याला तेल लावून घेते, म्हणजे वड्या चिटकत नाहीत आपल्या, मस्त अशा निघतील. थोडंसं तेल असं हात फिरवून घेते चाळणीला, आतल्या साईडनं बाहेरच्या बाजूने असं, म्हणजे त्यामध्ये वडी चिटकत नाही. आणि आता आपण पानाला पीठ लावायला घेऊया मस्त असं. पानं मोठी मोठी आहे ती, त्याच्यामुळे असं परातीत पण बसतं नाही एवढं मोठं पान आहे ते. तर आता मी पानांना पीठ लावून घेते, दोन दोन पानांना लावून घेते मस्त असं. आणि वडी पण खायला मस्त लागते आळूची, भाजी पण बनते त्याची, भजी पण बनतात, पण वडी छान लागते खायला मस्त अशी. तर मी आता पीठ लावून घेते आणि त्याच्यावरती आणि दुसरं पान ठेवणार आहे. दोन दोन पानांचं असं करून घेणार आहे रोल. तर सगळीकडे चव बाजूने सगळीकडे लावून घ्यायचं आहे पीठ मापात मस्त असं. मस्त असं वड्या लागतात खायला छान अशा. आणि बाहेर पाऊस पडतोय आता, तर पानं असते ती, आता पावसाळ्या दिवसात पानं येते ते. श्रावण महिना लागला आहे आता, चालू झाला, तर श्रावण महिन्यात तर पानं पावसाळ्यात येतात मस्त असं. चला म्हटलं आता वड्या बनवूया आपण खायला. तर आता मी डबल दोन्ही साईडने दोन पानं ठेवून पीठ लावून घेते आणि आता रोल करून घेते मस्त अशा. छान खायला पण वड्या मस्त लागतात गरम गरम. तर चाललं आहे माझा आणि माझा व्हिडिओ कसा वाटतोय कसा नाही तुम्हाला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि तुम्ही मसाला कोणता कोणता वापरताय, तुम्ही कशा बनवताय, कोण कोण तळून पण बनवतात डायरेक्ट, पण ते एवढ्या चवीला चांगलं लागत नाही डायरेक्ट तळलेल्या. उकडून घेतलं म्हणजे पीठ आत शिजलं चांगलं पूर्ण शिजते आणि मस्त नंतर आपण त्याला तळून घ्यायच्या. तर आता मी चाळणीमध्ये ठेवून घेते. पहिला रोल झाला आहे मस्त असा. तर बाकीचे पण असेच पीठ लावून घेणार आहे सगळ्या पानांना.
आता या राहिलेल्या पानांना पण पीठ मस्त असं लावून घेते छान. तीळ पण टाकतात, पण आता तीळ काय नव्हतं त्याच्यामुळे टाकलंच नाही. जे आहेत ते आपलं टाकून बनवले. झाले आता माझ्या इकडं वड्या बनवून, म्हणजे पानांना पीठ लावून सगळं. तर आता मी इकडं उकडायला ठेवलेत मस्त अशा. पीठ लावून झाले सगळं, 2-3 रोल झाले तर आणि झालेत बघा, शिजलेत पण आता मस्त. आता झाकण काढून घेतले मी, बघते शिजले ते का. तर मस्त अशा आपल्या वड्या शिजल्या त्या. तर आपण त्याला थंड करून घ्यायच्या त्या. थंड झाल्याच्यानंतर मस्त अशा त्या वड्या कापल्या जाते त्या. थंड करून घेते मस्त. आता थंड पण झाल्यात आणि वड्या मस्त पडत्या त्या थंड झाल्याच्यानंतर. बघा किती मस्त घट्ट अशा झाल्या त्या वड्या. गरम गरम कापल्या ना मग त्या लगेच अशा तुटत्या त्या वगैरे. थंड झाल्याच्यानंतर कटिंग केल्या का मग मस्त अशा घट्ट तळायला पण छान येतात त्या. तर झाले आता कट करून घेते मी. आणि कट करून झाल्याच्यानंतर आता तळून घ्यायचे. झाल्याच मग आपल्या वड्या समजा मस्त अशा आळूच्या पानाच्या छान लागतात खायला पण, चवीला मस्त अशा. कोण कोण लाल तिखट पण टाकते हिरवी मिरचीच्या वाटणीचं. आणि हिरवी मिरची कोणती बी लाल तिखट घातलं तरी बी जमते, हिरवी मिरची घातलं तरी बी जमते मस्त अशा. तर आता झालं ते कटिंग करून मस्त बघा वड्या पडल्या ते किती छान अशा थंड झाल्यामुळं. तर आता मी तळून घेते. तेल ठेवले आता तेलात सोडते, कढई ठेवलेली. चला आता मस्त तळून घेऊया आपण त्याला खरपूस असं छानसं तेलात सोडून घेतले आता मी. चांगला त्याला कलर येऊपर्यंत असं खरपूस तळून घ्यायच्या, म्हणजे मस्त लागतात खायला. छान असं तळून घ्यायच्या. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते बनवायची, प्रत्येकजण आपल्या आपल्या वेगळ्या पद्धतीने बनवत असते. तर चालले आता माझं मस्त तळून घ्यायचं छान असं खरपूस मस्त त्याला तळून घेणार आहे. खायला मस्त लागतील खरपूस अशा तळल्याच्या नंतर कलर पण छान येतोय तळल्याच्या नंतर. तुम्ही याला तळू पण शकताय, नाहीतर असं तव्यावरती थोडंसं असं परतायच्या, थोडंसं तेल टाकून, जास्त तेल नको असलं तर. तर आता मी जास्त तेल पण नाही टाकलेलं, थोडंसं मिडियम टाकले, तेवढ्यातच परतून घेते. कलर पण किती छान आला आहे बघा, मस्त असं लाल लाल गोल्डन खरपूस भाजल्या त्या. बघा किती लाल मस्त अशा दिसायला लागल्या त्या. झाल्याच आपल्या वड्या तयार मस्त अशा.
चला आता काढून घेते मी. झाल्या त्या मस्त अशा खरपूस भाजून. तर आता काढून घेते प्लेटमध्ये आणि बाकीच्या पण राहिलेल्या आता तळून घेणार आहे. तशाच सगळ्या कटिंग करून तळून घेते. तर व्हिडिओ माझा कसा वाटला तुम्हाला, कसा नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आपली साधी सोपी आपली कायम बनवतात तीच रेसिपी बनवलेली, जास्त काय असं वेगळी काय दुसरी बनवली नाही अवघड. झाल्या मस्त अशा तळून सगळ्या वड्या आपल्या. तर व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की सांगा मला कमेंटमध्ये. छान अशा तळल्या त्या मस्त अशा खरपूस दोन्ही बाजूनी आणि त्याला लेअर पण किती छान आली त्या बघा मस्त अशा. तर चला आता धन्यवाद.